राम कृष्ण हरी मंडळींनो, आज जगद्गुरु तुकोबाराय आपल्याला एक अशा गुपित गोष्टीकडे नेणार आहेत जे आपल्याला मंदिरात नाही तर आपल्या स्वतःच्या अंतःकरणात शोधायचे आहे. आपण देवाला शोधायला कुठे कुठे जातो बरं? पंढरपूरला जातो, काशीला जातो, तुळजापूर, म्हणजे असे वेगवेगळे ठिकाणं आहेत ज्या ठिकाणी आपण देवाला शोधायला जातो. पण देव नक्की कुठे आहे आणि तो कधी भेटतो? आता याचं जे उत्तर आहे तुकोबाराय या अभंगामध्ये सांगतायत. मान अपमान गोवे अवघे गुंडूनी ठेवावे, हेची देवाचे दर्शन सदा राहे समाधान. तुकोबाराय म्हणतात मान आणि अपमान हे गोवे आहेत. गोवे म्हणजे काय तर अडथळे, अडचणी, फासे. संसारात आपल्याला कोणाकडून स्तुती मिळाली, कोणी आपली वाहवा केली, आपण काय करतो? हम्म फुगतो. का? तर समोरच्याने आपलं कौतुक केलंय आणि आपल्याला छान वाटतं, आपण आनंदी होतो. आणि जर कोणी निंदा केली तर काय होतं बरं का? आपण काय होतो? दुःखी होतो. का? तर त्याने आपला काय केलाय? अपमान केलाय. तुकोबाराय सांगतात की हे मान अपमानाचे गाठोडं जे आहे, स्तुती झाली, कौतुक झालं, छान वाटणे आणि दुःख झालं कधी? जेव्हा लोकांनी निंदा केली. हे जे मान अपमानाचं गाठोड आहे ते काय करा सांगितलंय? बाजूला ठेवा सांगितलंय. कारण जोपर्यंत या द्वंद्वामध्ये, या दोन गोष्टीमध्ये जो व्यक्ती अडकलाय, जोपर्यंत तो अडकून राहील तोपर्यंत त्याला काय समाधान मिळणार नाही. समाधान म्हणजे काय? सुख मिळणार नाही. आणि हेच सदा समाधान म्हणजेच देवाचे दर्शन आहे. जर आपण या दोन गोष्टी सोडून दिल्या, सोडून कशा द्यायच्या? जर कोणी आपलं कौतुक केलं तर जास्त हवेमध्ये जायचं नाही, आपल्याला पंख फुटू द्यायचे नाही. आणि ज्या वेळेस कोणी आपल्याला अपमानित केलं, आपली निंदा केली, तर काय करायचं? खचून जायचं नाही. जर ह्या दोन गोष्टी पाळल्या तर काय होईल? सदा राहे समाधान, सदा राहे समाधान. ठीक आहे. तर समाधान राहिलं मनामध्ये की आपल्याला काय होईल? हेच देवाचे दर्शन. आणि हेच काय आहे? देवाचं दर्शन आहे बरं का.
माऊलींनो, आपण म्हणतो मला त्याने असं कसं म्हटलं, म्हणतो की नाही? एखाद्याने काही जर आपल्याला वाईट शब्द बोलला, आपल्याला वाईट वाटतं. तो मला बोलला, मला असं बोलला, मला असं कसं बोलू शकतो तो, तो मला बोलू शकतो. <laughs> मंडळीनो, हे जे मीपणा जो आहे, मला, मी, माझं, हा जो मीपणा आहे, जो आडवा येतो ना, आडवा, हा तोच तोच काय कारणीभूत आहे. कशासाठी? देवातलं आणि तुमच्यातलं अंतर कमी करण्यासाठी, सॉरी वाढवण्यासाठी. हाच तुमच्या दोघांमधलं अंतर एक जास्त करतो मीपणा. आणि अहंकार जर वाढला ना, बघा तुम्ही कोणत्याही नात्यामध्ये अहंकार जर वाढला तर काय होतं? अंतर वाढतं. नात्यातलं काय होतं? अंतर वाढतं. जर नवरा बायकोमध्ये अहंकार वाढला, अंतर वाढलं. भावाभावामध्ये अहंकार वाढला, अंतर वाढलं. बाप लेकामध्ये अंतर वाढलं, माय लेकामध्ये अंतर वाढलं, आहो मैत्रीमध्ये अंतर वाढलं, देवातलं आपलं अंतर वाढतं. का? कारणीभूत फक्त एकच गोष्ट आहे आणि ती म्हणजे अहंकार. जर आपल्याला मान मिळाला की काय होतं? अहंकार वाढतो. आणि अपमान झाला की काय होतं? क्रोध येतो. काय होतं? राग येतो, बरोबर? तर भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, हे अर्जुना, जो शत्रू आणि मित्र, मान आणि अपमान, सुख आणि दुःख यामध्ये काय होतो? समान राहतो. जर कोणी कौतुक केलं तर त्याला काही जास्त वाटत नाही, फरक पडत नाही. त्याची कोणी बदनामी केली, निंदा केली तरी त्याला सुद्धा त्यावेळेला सुद्धा त्याला काही फरक पडत नाही. त्यामुळे सुखातही तसाच आहे, दुःखातही तसाच आहे, शत्रूसोबतही तसाच आहे, मित्रांसोबतही तसाच आहे. जो सम राहतो, जो समान राहतो प्रत्येक परिस्थितीमध्ये, तोच भक्त मला प्रिय आहे. पांडुरंगाला काय, जो प्रत्येक परिस्थितीमध्ये समान आहे, सम आहे, तो भक्त पांडुरंगाला प्रिय आहे. आणि संतांचं लक्षण कसं आहे? कसं आहे संतांचं लक्षण? अहो हेच संतांचं लक्षण आहे. ते प्रत्येक परिस्थितीमध्ये कसे असतात? समान असतात, समान असतात. आणि हे जे समपणा आहे, समानपणा आहे, याचमुळे जे आहे संत उमटून पडतात. आता एक दृष्टांत द्यायचा झाला जवळच आपलं पैठण गाव, पैठणचे संत एकनाथ महाराज एकदा गंगा स्नान करून येत होते. एका मुस्लिम व्यक्तीने त्यांच्यावर थुंकले. नाथ महाराज रागवले नाहीत बरं का. त्यांनी पुन्हा गंगेत जाऊन स्नान केले. तो माणूस पुन्हा थुंकला. नाथ बाबा पुन्हा स्नानाला गेले. असे तब्बल एकशे आठ वेळा घडले. किती वेळा? एकशे आठ वेळा. आता मला सांगा, नाथ बाबांच्या जाग्यावर आपण असतो तर काय केलं असतं? एकशे आठ वेळाची वाट पाहिली असती का आंघोळीची? नाही. काय केलं असतं? पहिल्याच वेळेला ठोका टाकला असता. हं? माझ्या अंगावर थोकतो, दे ठोका. पण या ठिकाणी जर बघितलं तर नाथबाबा काय करतात, एकशे आठ वेळा, तब्बल एकशे आठ वेळा ते आंघोळ करतात. आणि एकशे नऊ वेळा जे आहे, एकशे नवव्या वेळा, ज्यावेळेस एकशे आठ वेळा संपून एकशे नवव्या वेळी तो माणूस नाथांच्या पाया पडला. एकशे आठ वेळा थुंकल्यानंतर तो बाबांच्या पाया पडला. नाथ बाबांच्या पाया पडल्यानंतर तो बाबाला म्हटला, बाबा महाराज, मी एवढा अपराध केला, मी तुमच्या अंगावर थुंकलो, तरीही तुम्हाला राग कसा नाही आला हो? नाथ बाबा त्याला हसून बोलले. नाथ महाराज म्हटले, बाबा अरे तुझ्याचमुळे मला आज एकशे आठ वेळा गंगा स्नानाचे पुण्य मिळाले रे, मी तुझ्यावर कसा रागवू? बघा, नाथ महाराजांनी मान अपमानाचे गाठोडं जे ते काय केलं होतं, गुंडाळून बाजूला ठेवलं होतं. त्यांच्यासाठी तो अपमान नव्हता, तर देवाची काय होती, इच्छा होती. आपण मानतो का देवाची इच्छा? नाही. काय म्हणतो आपण, यांनी मुद्दामून केलं. जेव्हा आपली वृत्ती अशी होते, कशी, नाथ बाबांसारखी, तेव्हाच काय होतं, आपल्याला शांती लाभते. त्यामुळे तुकाराम महाराज काय म्हणतात पुढे, शांतीची वसती तेथे खुंटे काळगती. काय होतं, ज्या ठिकाणी जेथे शांती असते तिथे काळगती म्हणजे मृत्यूचा किंवा काळाचा प्रभाव थांबतो. काळ हा शरीराला मारू शकतो, पण ज्याचे मन शांत आहे त्याच्या आत्म्याला काळ स्पर्श करू शकत नाही. ज्याच्या अंतःकरणात ईश्वराचे अस्तित्व जाणवते, पांडुरंगाचे अस्तित्व जाणवते, त्याला काळाचे भय उरत नाही. त्याला भीती राहते का? नाही. जो मनाने शांत आहे, समाधानी आहे, त्याला कशाची भीती वाटत नाही. तो प्रत्येक परिस्थितीमध्ये जो सम असतो, समाधानी असतो, समान असतो, त्याला काळाची भीती वाटत नाही, मृत्यूची भीती वाटत नाही.
तिसऱ्या चरणामध्ये तुकोबाराय म्हणतात, आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. आली उर्मी साहे तुका म्हणे थोडे आहे. जीवनात अनेक उर्मी, उर्मी म्हणजे काय? लाटा. लाटा येत असतात. जसं समुद्रामध्ये, नदीमध्ये पाणी पाहिलं असेल तुम्ही, समुद्राच्या ज्या लाटा असतात येत असतात, जात असतात. तसं तुकोबाराय म्हणतात, कधी रागाची, कधी लोभाची, कधी शारीरिक आजाराची काय येते? लाट येते, उर्मी येते. तुकोबाराय म्हणतात या उर्मी फक्त सहा सहन करा. हे सोसायला काय होतं, सुरुवातीला कठीण जातं बरं का, पण परमार्थाच्या सुखापुढे हे कष्ट थोडे थोडे आहे. तुका म्हणे थोडे आहे, अत्यंत क्षुल्लक आहे हो. जर तुम्हाला परमार्थाचं सुख पाहिजे असेल तर एवढं तर कष्ट तुम्हाला सहन करावं लागेल. आजच्या काळामध्ये, या सोशल मीडियाच्या काळामध्ये, सोशल मीडिया असो किंवा तुम्ही जर एखाद्या ठिकाणी काम करत असाल, आपल्याला सतत कोणाच्या तरी कमेंटची किंवा मताची भीती वाटते. कोणी आपल्याविषयी काय प्रतिक्रिया देतं याची भीती वाटते. कोणाला मी आवडतो की नाही याची भीती वाटते. कोणी आपल्याबद्दल काय विचार करतं याचीही भीती वाटते. आता बघत असताना एखाद्याने जर सोशल मीडियावरती फे सोशल मीडियावरती जे आहे फोटो टाकला, व्हिडिओ टाकला, तो सारखं बघत असतो, मला किती जणांनी लाईक केलं, किती जणांनी कमेंट केलं माझ्या फोटोवरती. तुकोबाराय सांगतात, तुमचं समाधान दुसऱ्याच्या हातात देऊ नका. आता याच्यामध्ये काय होतंय, आता एखाद्याने फोटो टाकला, त्याला लाईक नाही आली, तो दुःखी होतो. एखाद्याने व्हिडिओ टाकला, त्याला लाईक नाही आल्या, दुःखी होतो. आपण काय करतो, आपलं जे सुख आहे ते आपण काय केलंय, आपलं सुख, आपलं समाधान आपण दुसऱ्याच्या हातात देऊन बसलोय. आणि जर आपण हेच केलं, दुसऱ्याच्या हातामध्ये आपला कंट्रोल जो आहे तो रिमोट कंट्रोल जे आहे दुसऱ्याच्या हातात दिल्यानंतर काय होतंय मला सांगा बरं. अहो, टीव्हीचा रिमोट जर दुसऱ्या दुसऱ्याच्या हातात असेल तर आपल्या आवडीचा प्रोग्राम, आपल्या आवडीचा कार्यक्रम आपल्याला बघता येत नाही. तर विचार करा, आपल्या आयुष्याचं, आपल्या समाधानाचा आणि आपल्या सुखाचा रिमोट कंट्रोल जर तुम्ही कोणाच्या दुसऱ्या हातात देत असाल तर आपल्या आयुष्याचं काय होईल, आपल्या मनाचं काय होईल, आपल्या समाधानाचं काय होईल, आपल्या सुखाचं काय होईल, काय होईल बरं. त्यामुळे आपलं तुकोबाराय म्हणतात, आपलं कंट्रोल जे आहे दुसऱ्याच्या हातात देऊ नका. जर तुमचं मन निर्मळ असेल तर तेच तुमचं खरं सदा समाधान आहे. याच्यासाठी काय पाहिजे? समाधान प्राप्त करण्यासाठी आपल्याला एक गोष्ट म्हणजे आपल्याला काय पाहिजे? शांती पाहिजे, समाधान पाहिजे. आणि समाधान पाहिजे असेल तर आपलं मन कसं पाहिजे? आपल्याला निर्मळ पाहिजे. मला सांगा, रांजून आहे, रांजण, रांजण आहेत का? रांजण आहेत आतापर्यंत तुमच्या इकडे? माठ, माठ असेल? माठ नाही. एखादा भांड आहे का? भांड, बर, मला सांगा, भांड्यामध्ये पाणी ओतल्यानंतर आपल्याला पाणी जे आहे निर्मळ लागतं, तर मग आपल्याला भांडं कसं करावं लागेल? आधी निर्मळ करावं लागेल, बरोबर? जर निर्मळ पाहिजे असेल तर ज्याच्यामध्ये पाणी साठवणार आहोत ते निर्मळ लागतं. जर आपल्याला समाधान पाहिजे असेल, सुख पाहिजे असेल, तर आधी काय करावं लागेल? मनाला शांत आणि निर्मळ करावं लागेल. आणि याच यामध्येच काय आपलं सदा समाधान, आपलं काय याच्यामध्ये समाधान आहे, सुख आहे. देवाचं दर्शन हे मूर्तीत नाही बरं का, तर तुमच्या शांत आणि समाधानी वृत्तीत आहे. काय म्हणतोय मी? देवाचं दर्शन ज्या वेळेस तुम्ही घेता ना, मंदिरात जाता, देवाचं दर्शन घेता, पण मला सांगा, ज्या ज्या दिवशी तुम्ही घरातून भांडून निघता, कधी कधी होतं ना सकाळी सकाळी कशाहून ना कशाहून चहामध्ये माशी पडली, चहामध्ये पाणी जास्त झालं, साखर टाकायची विसरली बायको, काय होतं? भांडण होतं. आणि भांडण झाल्यानंतर माणूस काय करतो? सकाळी सकाळी कुठं जातो? मारुतीच्या पारावर, बरोबर? जाता ना तुम्ही भगवंताच्या दर्शनाला रोज गेलं पाहिजे बरं का. मी नेहमी सांगत असतो, आपण देवाची आठवण काढणं गरजेचं आहे. जर कधी देवानं आपली आठवण काढली तर कसं व्हायचं? <laughs> असू दे, पण माझं म्हणणं फक्त एवढं आहे, म्हणण्याचा अर्थ एवढा आहे की देवाच्या दर्शनाला रोज यावं, मनामध्ये भक्ती असावी, नामस्मरण असावं, त्या पांडुरंगाचं रूप डोळ्यामध्ये साठवलेलं असावं. आणि हेच कारण आहे मनामध्ये समाधान असण्याचं. अहो, जर आपण आठ आठ दिवस जर रांजणाला, आठ आठ दिवस जर त्या माठाला, आठ आठ दिवस जर त्या भांड्याला धुतलं नाही, साफ केलं नाही, तर ते काय होतं? शेवाळतं. त्याला शेवाळा येतं, काळवंडतं, ते हिरवं हिरवं होऊन नंतर काळवंडायला सुरुवात होते. ते काय होतं? घाण होतं. तसंही आपल्या मनाचं आहे, आपलं मन सुद्धा जास्त दिवस देवापासून दूर राहिलं, चांगल्या गोष्टीपासून दूर राहिलं, भगवंताच्या नामस्मरणापासून दूर राहिलं, भगवंताच्या त्या गोड रूपापासून दूर राहिलं, तर काय होतं? काळवंडा लागतं. त्यामुळं काय करायचं? रोज आपल्या घरून निघायचं, अंघोळ उंघोळ करून मस्त माथ्याला अष्टगंध लावायचा आणि पांडुरंगाच्या भेटीला यायचं, मारुती रायाच्या भेटीला यायचं. अहो, कितीही दुःखी कष्टी, कितीही ताण असू द्या, जो घरून निघताना एवढा मोठा ताण घेऊन मंदिरात येतो, ज्यावेळेस मंदिराच्या पायऱ्या जसजसा चढत जातो तसतसा त्याचा ताण, तसतसा त्याचा तणाव, तसं तसं जे काही डोक्यात भरलेलं आहे ते हळूहळू विरळत जातं, कमी होत जातं. आणि ज्यावेळी पांडुरंगाचे पाय बघतो, पांडुरंगाचं रूप बघतो, पांडुरंगाचा चेहरा बघतो, मुख बघतो, त्यावेळी मनात असलेले असलेले सर्व प्रश्न जे आहे सुटलेले असतात, अडचणी दूर झालेल्या असतात बरं का. त्यामुळं सांगण्याचा एवढाच भाग आहे की पांडुरंगाच्या दर्शनाला रोज यावं.
भगवंताच्या दर्शनाला रोज आल्यानं आपलं मन निर्मळ राहतं आणि निर्मळ मनामध्ये पांडुरंग राहतो. जर आपल्याला घरामध्ये पाहुणे बोलवायचे असतील तर आपलं घर आपल्याला निर्मळ करावं लागतं आणि जर घर निर्मळ नसेल तर पाहुणा आहे पाच मिनिटंही थांबणार नाही. बघा तुम्ही अनुभव घेऊन अनुभव घेऊन बघा, मला घरी बोलवून पहा पाहुणा म्हणून, जाऊ द्या, तुमचा पाहुणा आला तुमच्या घरी, मला सांगा तुमचं घर चांगलं नसेल, निर्मळ नसेल, सगळीकडे राड राड आहे, कुठं कुठं चपातीचे तुकडे पडलेले, भाताचे शीतं पडलेले, मला सांगा कोणी थांबल का पाच मिनिटापेक्षा जास्त? हा, माशा घोंगावतायत, गोड पदार्थ काहीतरी पडले त्याच्यावरती माशा बसल्यात, अजून काहीतरी पडले त्याच्यावरती माशा बसल्यात, आणि त्या माशा उडत उडत इकडं तिकडं इकडं तिकडं फिरतायत. घर साफ नाहीये, धूळ कचरा सगळीकडे दिसतोय. तर अशा परिस्थितीमध्ये मला सांगा पाहुणा कोणता थांबल का जास्त दिवस, जास्त वेळ? दिवस जाऊ द्या, आता सगळ्यांना घाई आहे सध्या, कोणी जास्त दिवस थांबत नाही, एक घंट्यापेक्षा जास्त थांबत नाही. पण मला सांगा जर घरामध्ये घाण असेल तर कोणताही पाहुणा पाच मिनिटापेक्षा जास्त थांबणार नाही. त्यामुळे घर कसं पाहिजे? निर्मळ पाहिजे. अहो जगाचा जो बाप आहे तो आपल्या घरी जर यावा असं आपल्याला वाटत असेल तर घराचं सोडा, आपल्या मनाचं निर्मळपणा त्याला दिसला पाहिजे. त्यामुळे आपलं मन जे आहे निर्मळ असणं खूप गरजेचं आहे. आणि निर्मळ कसं होतं? ज्याप्रमाणे एखादं भांडं रांजण, रांजणाला त्या भांड्याला जर आपल्याला साफ करायचं असेल तर आपल्याला काय लागतो? एक घासणी लागते, पाणी लागतं, त्यानंतर जर सोडा, जो धुण्याचा सोडा असतो, डिटर्जंट पावडर ज्याला आपण म्हणतो, ते लागतं. आणि या सगळ्या गोष्टी मिळून तुम्ही काय करता, ते भांडं ते रांजण चांगलं घासणीना वगैरे घासून घेता, सोडा वगैरे लावून चांगलं क्लीन करून घेता, मग कसं दिसतं? स्वच्छ, बरोबर की नाही माता माऊलींनो? बरोबर आहे ना? असंच करता ना? पण ज्यावेळी या भगवंताला आपल्या मनामध्ये ठेवायचं असेल, आपल्या आपल्या मनामध्ये त्याला जर जागा द्यायची असेल तर त्यासाठी आपल्याला मन निर्मळ करावं लागतं. आपलं मन निर्मळ करण्यासाठी आपल्याला धुण्याचा सोडा लागत नाही, घासणी लागत नाही, पाणी लागत नाही. काय लागतो? काय लागतं? नामस्मरण. त्या भगवंताचं नामस्मरण आपल्या मुखामध्ये सदैव असलं पाहिजे. उठता बसता झोपता खाता पिता त्या पांडुरंगाचं नाव घेत राहायचं. मला सांगा, पारावरती बसल्यानंतर तुमच्याकडे काय म्हणतात, आखर म्हणतात का अखरावरती? आमच्याकडे आखर म्हणतात बघा, अखरावरती बसलेले आहेत. तर अखरावरती बसल्यानंतर, अखरावरती आल्यानंतर, पारावरती बसल्यानंतर मला सांगा, चार लोकांच्या दुसऱ्या गप्पा ऐकेपर्यंत किंवा उगाच कोणाची निंदा करण्यापेक्षा त्या भगवंताचं नामस्मरण केल्यावर कितीही चांगलं आहे ना. एक तर मनाला समाधान मिळतं आणि दुसरं म्हणजे या गोष्टीचं दुःख राहत नाही, ह्या गोष्टीचा विचार राहत नाही की आपण दुसऱ्याची निंदा केली.
त्यामुळे भगवंताला प्राप्त करण्यासाठी, भगवंताचं वास्तव्य आपल्या मनामध्ये करण्यासाठी, भगवंताला भगवंताची प्राप्ती करण्यासाठी आपल्याला मन निर्मळ ठेवावं लागेल. आणि त्यासाठी आपल्याला भगवंताचं नामस्मरण आणि रोज आपल्या भगवंताचे चरण जे आहे त्याच्यावरती आपल्याला नतमस्तक होण्याची गरज आहे. मी म्हणतो रोज दर्शनाला या, पण रोज नाही झालं तर निदानचं आठवड्यातून पाच दिवस, सहा दिवस, सात दिवस येऊ नका, पाच सहा दिवस. कधी कधी कामं असतात माहिती आहे मला, पण पांडुरंगाचं नाव घेण्यासाठी तुम्हाला कुठे जाण्याची गरज आहे का? नाही. तुम्ही जिथे असाल भावला वेळ, तुम्ही बसमध्ये कुठं अहो मला सांगा, एखाद्या ठिकाणी तुम्ही आता जालन्यावरून छत्रपती संभाजीनगरला जाताय, माऊली हो ऐका, जालन्यावरून छत्रपती संभाजीनगरला जाताय तर एक घंटा काय करणार आहे तुम्ही, एक तास काय करणार आहे मला सांगा बरं. मोबाईल बघण्यापेक्षा भगवंताचं नामस्मरण केलं तर चांगलं नाही का? अहो मन एकाग्र करा, डोळे बंद करा आणि त्या भगवंताचं नामस्मरण सुरू करा माऊलीनो. आणि तिथपर्यंत जाऊस तर किती किती वेळा किती माळी होतील एका तासामध्ये. त्यामुळे भगवंताचं नामस्मरण करा, मनाला शुद्ध करा, मनाला निर्मळ करा. आणि खरं सांगायचं म्हणजे देवाचं दर्शन हे कशात नाही आहे, मूर्तीत नाही आहे, तर तुमच्या शांत आणि समाधानी वृत्तीत आहे. जेवढं तुम्ही शांत राहाल, समाधानी राहाल, तेवढं काय देव तुमच्या जवळ आहे असं समजा. अहो असतंच हो, जो समाधानी आहे, जो शांत आहे, त्याच्यासोबत देव आहे, त्याच्या नेहमी आजूबाजूला देव आहे. खरं सांगायचं म्हणजे ह्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या मान अपमानाची जी मान अपमान जो आहे याच्या पलीकडे जाओ, अडकत बसू नका. काही नाही, कोणी तुमचं कौतुक केलं म्हणे काय तुमचं डायरेक्ट घर बनणार नाही, आणि कोणी तुमचं निंदा केली म्हणून तुमचं घर पडणार नाही. त्यामुळे त्याच्याकडे लक्ष काही देऊ नका, शांत मन ठेवा आणि मग देव तुम्हाला शोधायला कुठेही जावे लागणार नाही, कुठेच जायची गरज नाही. फक्त काय करायचं, मन शांत ठेवायचं, समाधानी ठेवायचं, देव तुमच्याकडे येईल. काय, देव तुमच्याकडे येईल. आणि नेहमी पांडुरंगाला मंदिरात जाताना ज्यावेळेस मंदिरात गेल्यानंतर पांडुरंगाला विनंती करा, प्रार्थना करा, हे पांडुरंगा आम्हाला मान अपमानाच्या पलीकडे ने, मान अपमानाने विचलित न होता तुझ्या चरणी स्थिर राहण्याची बुद्धी दे. काय म्हणायचं, आमची बुद्धी कशाने ढळू देऊ नकोस. कोणी मान दिला, अपमान केला, ढळू देऊ नकोस. काहीही होऊ दे, पण आमची बुद्धी विचलित होऊ देऊ नकोस. तुझ्या चरणावरती आमची दृष्टी, आमचं मस्तक स्थिर राहू दे. आमची बुद्धी तुझ्या चरणावरती स्थिर राहू दे. बस एवढी प्रार्थना त्या पांडुरंगाला करायची आहे. आजच्या या अभंगाच्या निरूपणामध्ये तुम्ही एक जरी गोष्ट शिकलात, कोणती? फक्त जर कोणी कौतुक केलं तर त्याने भारावून जायचं नाही आणि जर कोणी अपमान केला तर नाराज व्हायचं नाही. ह्या दोन गोष्टी ज्या आहे आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे आणि आपलं मन जे आहे समाधानी शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. या जगामध्ये पुढच्या क्षणी काय होईल आपल्याला माहिती नाही आहे, त्यामुळं जास्त काही विचार करायचा नाही आणि मनाला शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. हावहाव अशी करायची नाही आहे, पळापळी करायची नाही आहे. स्थिर बुद्धीनं कामं करायची, स्थिर बुद्धीनं भगवान परमात्म्याची पूजा अर्चना करायची, नामस्मरण करायचे. बस एवढं जरी आपण शिकलो तर या अभंगाचं जे सार आहे ते आपल्याला कळालं असं आपण समजून घेऊ.